जय शिवराय. तुम्हालाही जर लाडक्या बहिणीचा चौदावा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झाला नसेल तर ते तुम्ही कसं चेक करू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या महाराष्ट्रीयन भाऊ या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन आहे ते पण दाबून द्या, म्हणजे आम्ही जेव्हा पण लेटेस्ट व्हिडिओ अपलोड करू तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील. कालपासून लाडक्या बहीण योजनेचा चौदावा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही पण चेक करू शकता की तुमचा हप्ता तुमच्या अकाउंटवर पडला आहे का नाही. चला तर मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा बॅलन्स चेक करायचा आहे, मी प्रत्येक बँकेच्या नावानुसार त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, एक number State Bank of India आहे, तिचा मोबाईल नंबर दिलेला आहे. दोन नंबर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्याचा पण नंबर दिलेला आहे. तीन नंबर बँक ऑफ इंडिया आहे, त्याचा पण नंबर मी इथे दिलेला आहे. चार नंबर पोस्ट पेमेंट बँक, त्याचा पण नंबर इथे आहे. पाच नंबर पंजाब पंजाब नॅशनल बँक आहे, त्याचा पण नंबर दिलेला आहे. सहा number H D F C bank आहे, त्याचा पण नंबर दिलेला आहे. सात number I C I C I bank आहे, त्याचा पण मी नंबर इथं दिलेला आहे. तुम्हाला करायचं काही नाहीच आहे, तुम्हाला फक्त हा नंबर जो स्क्रीनवर दिसतोय, जी तुमची बँक आहे त्या बँकच्या लिस्टनुसार तुम्हाला हा मोबाईल नंबर डायल करा.
व्हिडिओमध्ये मी प्रत्येक बँकेच्या नावाप्रमाणे लिस्ट बनवलेली आहे आणि त्या बँकेचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला करायचं काहीच नाही आहे, तुम्हाला फक्त मोबाईल नंबरवरती तुमच्या कॉन्टॅक्टवरती जायचं आहे आणि कॉल करायचा आहे त्या बँकेचा नंबर जो ज्या बँकेमध्ये तुमचं बँक अकाउंट आहे आणि तुम्ही लाडक्या बहिणीला जे लिंक केलं आहे ते तुम्ही त्या लिस्टमधून तो नंबर घ्यायचा आहे. नंबर घेतल्यानंतर तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे त्या नंबरवरती. तुम्ही डायल केल्यानंतर तो कॉल लागेल, रिंग वाजेल आणि कॉल ऑटोमॅटिकली कट होईल आणि तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येईल. मॅसेज आल्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये किती पैसे शिल्लक आहे आणि तुमच्या लाडक्या बहिणीचा हप्ता पडला आहे की नाही हे तुम्हाला लगेच समजेल, बँकमध्ये जायची गरज नाही आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या या महाराष्ट्रीयन भाऊ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन दाबून द्या, म्हणजे आम्ही असेच व्हिडिओ तुम्हाला आणत राहू आणि माहिती देत राहू. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.